नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विधानसभा तसेच लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये सुरू असणाऱ्या लोकसभा निवडणूक 2024 याविषयी पहिला टप्पा, दुसरा टप्पा आपण बघितला होता आणि तिसऱ्या टप्प्यातील पहिला भाग आपण मागील लेक्चरमध्ये बघितला होता. या तिसऱ्या टप्प्यामध्ये एकूण 11 लोकसभा मतदार संघामध्ये 7 मे 2024 रोजी मतदान होणार आहे आणि या 11 लोकसभा मतदारसंघापैकी आज आपण 4 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. त्यामध्ये सोलापूर, माढा, धाराशिव आणि लातूर या 4 लोकसभा मतदारसंघाचा आढावा आज आपण या लेक्चरच्या भाग 2 मध्ये घेणार आहोत. या 4 लोकसभा मतदारसंघापैकी पहिला लोकसभा मतदारसंघ सोलापूर. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार जय सिद्धेश्वर स्वामी हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांचा 1,58,608 मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. प्रामुख्याने ही 2019ची सोलापूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तिरंगी झालेली आपण बघितलं. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर आणि सुशीलकुमार शिंदे काँग्रेसचे यांच्यात मतविभाजन झाल्यामुळे त्याचा फायदा भाजपचे जय सिद्धेश्वर स्वामी यांना झाला होता. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून एकूण 51 उमेदवारी अर्ज आले होते. त्यापैकी विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर सध्या 21 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहे 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून. प्रामुख्याने लढत ही राम सातपुते भाजपचे आणि प्रणिती शिंदे या काँग्रेसकडून महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. या दोन उमेदवारामध्येच ही निवडणूक प्रामुख्याने लढत आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण वंचित बहुजन आघाडीने या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार दिला नाही. काँग्रेस बरोबर सुशीलकुमार शिंदे यांच्याशी झालेल्या चर्चेतून मार्ग काढून प्रकाश आंबेडकर यांनी या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार दिलेला नाही.
आता पुढील लोकसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघ. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय शिंदे यांचा पराभव केला होता. 80,764 मताच्या मताधिक्याने रणजितसिंह नाईक निंबाळकर हे या मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते हे निवडणूक रिंगणात आहेत. धैर्यशील मोहिते हे भाजपमध्ये होते, विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, परंतु धैर्यशील मोहिते पाटील यांना भाजपकडून तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षामध्ये प्रवेश करून त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे आणि प्रामुख्याने या दोन उमेदवारामध्ये इथं लढत असल्याचे दिसून येते. तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रमेश बारसकर हे देखील निवडणूक रिंगणामध्ये आहेत. या माढा लोकसभा मतदारसंघातून या 2024च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 55 उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर सध्या 32 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, परंतु खरी लढत रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यातच असल्याचे दिसून येते. पुढील लोकसभा मतदारसंघ धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर हे विजयी झाले होते आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राणा जगजित सिंह पाटील यांचा 1,27,566 मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. आता रणजितसिंह राणा जगजितसिंह पाटील हे भाजपमध्ये आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर ते भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला होता आणि सध्या ते भाजपचे आमदार आहेत आणि त्यांच्याच पत्नी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच चिन्हावर राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील या या मतदारसंघातून 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार आहेत, तर महाआघाडी विकास आघाडीचे उमेदवार म्हणून पुन्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून ओमराजे निंबाळकर यांना संधी दिलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडून देखील भाऊसाहेब आंधळकर हे निवडणूक रिंगणात आहेत, परंतु प्रमुख लढत ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्चना पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांच्यातच प्रामुख्याने लढत असल्याचे दिसून येते. या धाराशिव लोकसभा मतदारसंघातून या 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी एकूण 50 उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर सध्या 31 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत, परंतु प्रमुख लढत ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्येच असल्याचे दिसून येते. पुढील लोकसभा मतदारसंघ लातूर. या लातूर लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुधाकर शृंगारे हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे मच्छिंद्र कामत यांचा 2,89,111 मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत या लातूर लोकसभा मतदारसंघातून पुन्हा भाजपने सुधाकर शृंगारे यांना संधी दिलेली आहे, तर काँग्रेसकडून शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून नरसिंगराव उदगीरकर हे निवडणूक रिंगणात आहेत. आता वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या मतदारसंघातून किती मते घेतात यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. या लातूर लोकसभा मतदारसंघात 2024च्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज एकूण 50 आले होते. त्यानंतर रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर सध्या 28 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत, परंतु खरी लढत महायुतीचे सुधाकर शृंगारे आणि महाविकास आघाडीचे शिवाजी काळगे यांच्यातच असल्याचे दिसून येते. तर या तिसऱ्या टप्प्यातील दुसऱ्या या भागामध्ये आपण 4 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे आणि मागील लेक्चरमध्ये 4 अशा 8 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. उर्वरित 3 लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण पुढील लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.